नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली
अंबाजोगाई रोड साई नाक्यापासून जवळ असलेली आर्वी ग्रामपंचायतीत ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या प्रॉपर्टीची दिशा ही पश्चिम दिशा आहे. 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या आता आपण प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहत आहोत. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये त्यांनी गेट आणि पार्किंगचा एरिया पण सोडलेला आहे. या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे या प्रॉपर्टीला बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत. हे आता आपण समोरचा व्ह्यू पाहत आहोत मित्रांनो. या साईडने आपल्याला सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी ह्या स्टेप दिलेले आहेत. त्यात आपण फर्स्ट फ्लोअरला त्यांनी 1 BHK काढलेला आहे. या ठिकाणी आता आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. या हॉलचा आपण व्ह्यू पाहू शकता. या ठिकाणी विंडो पण त्यांनी व्हेंटिलेशन दिलेली आहे आणि या हॉलला त्यांनी POP पण केलेली आहे. समोरच्या साईडला त्यांनी वॉश बेसिन तसेच समोरासमोर टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहे. या ठिकाणी टॉयलेट आहे आणि टॉयलेटच्या समोरच्या साईडला बाथरूम दिलेले आहे आणि डक एरिया पण सोडलेला आहे. या फर्स्ट फ्लोअरला त्यांनी 1 BHK काढलेला आहे, पाहू शकता. ही आता आपण फर्स्ट बेडरूम पाहूयात. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम आहे. या बेडरूमला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो पण दिलेली आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 50 लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. या ठिकाणी आता आपण किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. मोठ्या साईजमध्ये त्यांनी किचन दिलेलं आहे. किचन प्लस त्यांनी डायनिंग हॉलसाठी रूम पण सोडलेले आहेत. या ठिकाणी हा किचन आहे. या किचनला त्यांनी लेंटन प्लस कबोर्ड पण सोडलेले आहे. या आपण हे किचनचा व्ह्यू पाहू शकता आणि या ठिकाणी त्यांनी डायनिंग हॉलसाठी ही रूम पण सोडलेली आहे. या पण रूमला त्यांनी लेंटेन दिलेलं आहे, जेणेकरून मोठ्या साईजमध्ये असलेले हे किचन आहे मित्रांनो. आणि व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला त्यांनी विंडो प्लस डोअर सोडलेला आहे. या बॅक साईडला त्यांनी हा युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. मोठ्या साईजमध्ये हा युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. हे झाला फर्स्ट फ्लोअर मित्रांनो. सेकंड फ्लोअरला त्यांनी एक रूम काढलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत अगदी कमी आहे आणि या प्रॉपर्टीचा यूज पण नाही मित्रांनो. 2016 ते 17चं कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी बाहेरील साईडनी स्टेप दिलेले आहेत, जेणेकरून ही रूम तुम्ही रेंटनेही देऊ शकता मित्रांनो. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भात सर्व माहिती आमच्यामार्फत दिली जाते. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्यामार्फत केली जातात मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरला त्यांनी ही मोठ्या साईजची रूम दिलेली आहे. या रूमला पण त्यांनी POP केलेली आहे, पाहू शकता. आणि या रूमला समोरच्या साईडला त्यांनी गॅलरी दिलेली आहे मित्रांनो. अशाच प्रॉपर्टीचे आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नुसती प्रॉपर्टीची जाहिरात न करता प्रॉपर्टी संदर्भात प्रत्यक्षात व्हिजिट करून प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती आमच्यामार्फत दिली जाते मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. धन्यवाद.